नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगमध्ये आम्ही असं करणार आहे की माझे आहो आहेत ते माझा मेकअप करणार आहेत. तर ते फर्स्ट टाइम करतात, तर आपण बघूया की नेमकं कसा मेकअप करताय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे, इथं रेडी आहे सगळं सामान. या आता बसा, आपण व्हिडिओ चालू करूया.
मग पहिल्यांदा काय?
माहितीये का कधी कधी आणि कुठे काय लावायचं तेव्हा कसं करणार?
नाही नाही, पहिल्यांदा हे ओलं टी शर्ट, त्यानंतर स्टार्टिंग.
सगळं तोंड लाल करशील.
आता काय करायचं सांग.
मला काय माहिती तुम्ही मेकअप करणार आहे.
हे लाव.
अहो, हे कुठे आधी प्रायमर लावायचं असतं, हे लावा.
काय अच्छा, हे प्राईमर आहे, तसं दाबून ना इथे इथे मला माहिती आहे.
हा घ्या हातात, घ्या घ्या
बघितलं तुम्ही
घ्या अजून थोडं घ्या, बस.
प्रायमर
त्या हाताने नाही, या बोटाने लावा.
मग हे ना चालू ना मला
टिक्का लावताय.
अच्छा, हमको सिखा रिया है।
कुठं पण लावा, सगळीकडे लावायचं.
टिक्का लावताय का तुम्ही? देवपूजा करते.
देवपूजा नाही, देवी आहे ना, देवीला टिक्का लावतो. असं थोडं चालू. काय होतं?
स्किन मऊ पडते जरा, शायनिंग दिसते.
शायनिंग आहेस का? शायनिंग
नीट पुसा सगळीकडं. आता
तुला विचारतो आता, सांग मला.
किती काढा की
ही गाडी कसली
इथं लावायचं हाताला, टाकू नका, नंतर लावा.
का? एकच आहे.
एकच नाही पण टाकताय कशाला बेस्ट.
आता काय करायचं?
फाउंडेशन
आता हे फाउंडेशन आहे ना,
चिकट नाही, मऊ झाले ते, असू दे.
आता काय करायचं?
फाउंडेशन लावा
कुठे घ्यायचं फाउंडेशन?
इथं घ्या.
नाही, इथे
नाही अहो इथं घ्या, अहो इथं घ्या. कसं अहो असं नसतं.
नाही, आमची आमची स्टाईल असते. मी करतो ना, माझं मला करू देतो. मी करतो ना, माझं दिसतं पाहिजे.
एवढं पांढरं करून टाकताय काय मला परत? असं नाही, ब्लेंडर नाही करायचं.
नाही नाही, आम्ही लावणार, आमच्या हिशोबाने लावणार.
टिक्का लावा सगळीकडे, जास्त लावू नका, पांढरी पांढरी होईल.
तुला गोरच व्हायचा ना, तर पुट्टी थापून घेतोय मी पहिले सिमेंटची. त्याच्यानंतर अजून आहे का काय? अजून आहे भट्टी बिट्टी पुट्टी काय आहे का?
बास की काय करता, रंगवताय का काय?
हे ना करायचं, मला पण येतं समजलं.
अहो तसं नाही, टॅप टॅप करायचं,
टॅप टॅप करायचं का?
नीट करा सगळीकडे लागलं पाहिजे एवढंच. पुसायचं नाही सगळीकडं.
नुसतं टॅप टॅप करायचं.
नीट करा. डोळ्यांच्या वरती पण लागले का बघा.
कमी झाले मला असं वाटतं.
हो काय पण ते ऑलरेडी जास्त घेतलंय सर.
नाही नाही, दिसना झालंय, दिसना झालंय काय तर.
बघा बस झालं. तोंडात घालताय.
काय की व्हायचं पोर आत आलं तर आलं की
अहो बास की किती लावताय?
अजून नको. आता काय लावायचं?
हे पुसा तरी सगळीकडे टॅप टॅप करा अजून.
पुसलं की
नीट नसेल झालं, नीट बघा.
मला काय माहित झालं असं. मी काय मेकअप आर्टिस्ट आहे, कोर्स केला मी.
तुम्हालाच करायचं होतं ना मेकअप.
अगं पण मेकअप करायचं होता तुला, भूत बनवायचं होतं तुला.
भूत का हो, एवढी चांगली बायको आहे.
होय. Yes.
वाढलं का? बघ नीट केलंय ना?
वाढले. केलं ना.
बघा लावा.
चला.
आज जर यांनी चांगला मेकअप केला तर वटपौर्णिमेला ह्यांनाच करायला हवं.
केला नाही मग मी चांगला करणारच नाही.
<laughs> चांगलाच करायचंय तुम्हाला.
हे लावायचं आता. हे काय ते सिमेंट केलं.
वाळू दे पहिले.
आता हे काय त्याचं काय कुट्टी भरायचं
कुट्टी भरा. अहो इकडून खोलायचं आहे.
हा. हे काय असं त्याचा कापूस आता हे लावायचं आहे, सगळीकडे लावायचं.
लावा.
हा, ह्यात कसला मेकअप झाला माझा? चांगला तरी झालाय का?
पावडर लावल्यासारखं लावा, असं असं पुसा म्हणजे टॅप टॅप नका.
आता मगाशी म्हणले टॅप टॅप करायचं, आता
अहो ते टॅप टॅप करायचं, हे नाही टॅप टॅप करायचं.
पुसायचं आहे. आमचं बरं आहे ना, पावडर लावली बरं.
किती लावताय?
आता पुसायचं सगळीकडे लावायला नको.
मला कसं पुसा म्हणताय ना, असं नाही, असं असं पुसा. त्यात घेऊ नका, बस झालं. ऑलरेडी तुम्ही फाउंडेशन खूप लावलं.
येईल का मला?
<laughs> बघा ते आता. नीट पुसा. लागलं का सगळी?
कसं माहिती का, नॅचरल ते नॅचरल असणार. दिसलं तरी काय काम
बघा नीट लावले का? मला तर काय आवडलं बघा नीट.
असं कुर्राय कुर्राय आहे.
नीट पुसा ना मग.
चल पुढं. आता काय करायचं? त्याला ठेवायचं तसं.
नाही माझं
आता आता काय करायचं?
नाही ब्रश
हे घ्यायचं का? हे माझ्या आवडायला लावणार काय?
ह्या ब्रश लावा, ह्या ब्रश लावायचं, ह्या ब्रश लावायचं असतं.
हे काय एवढं मोठं? नाही नाही, नाही मोठा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे.
नाही नाही ह्यानंच लावा, तो एकच आहे त्यानंच लावा.
कुठं लावायचं?
तुम्हाला कोणतं आवडेल? पिंक वाला लावा.
नाही नाही,
मग हे काळा लावताय का? दिसेल का ते? नीट लावा.
लावतो ना आता भरून भरून लावतो. आले का आता? कसं झालं?
लावा.
नाही आले तर येईना झाले. पाणी होतं का थोडं?
तुम्हाला येईल ना? अहो हे नाही, याच्यातले कलर लावा. हे डोळ्याला लावायचं.
ते डोळ्याला लावायचं. ओके, सांग की डोळ्याला लावायचं. सांगितलं मला.
बास की मिक्स करशील.
वाघ बुट्टी.
कलर भरताय का काय तुम्ही? फक्त एवढ्याच लावा.
पेंटिंगचं काम घेतलंय, ऑर्डर घेतल्या जाते.
इकडे नाही हो, इथंच लावायचंय फक्त.
अच्छा, इथं ओके.
हा.
आणि चला ना आता.
हे लावायचं त्याच्यात चांगलं.
तर तुमचं ते लावायचं वरनं. नाही नाही, बुट्टी भरतोय, थांब की काय तू माझ्या हिशोबाने करू ना, मी करणार. हे नाही लावलं एक तर आहे.
असं असं करतात त्या.
लाईट झालं.
हा लावा मग डार्क.
हा.
बास ना, मिक्स होतोय.
हा हा, हे हे उठतंय, थांब थांब, पेंटिंग उठतोय, कलर उठतोय, थांब.
बस झालं, लय लाल होईल.
हे गप बस,
गाईज, त्यांनी खूप गुलाबी केलंय मला माहिती. असं कशाला करताय? बस झालं.
चल पुढे बोल, आता काय करायचं?
हे हे लावा, हे लावा.
काय लावायचं?
डोळ्याला लावा.
शोध आहे ना एवढं सामान का आमच्या कशाचं काय तुझ्या नाही एवढा खर्च करतो.
किती सगळं गुलाबी गुलाबी करून टाकलं असणार मला माहिती.
बघू. कुठं लावायचं?
कुठं लावायचं तुम्हाला?
मग कशाला लावायचं? चकमक लावायची ना?
नंतर ना, आधी कलर लावायचा.
आधी
लाईट दिसणार. ह्यातलं लावायचं आणि मग ह्याच्यावर.
याला पाणी पाहिजे पाहिजे.
हे रंग कडू लावताय का काय?
कडू लावायचं काय?
अहो बास, किती तोडून टाकशील हा.
बघू इकडं.
लाल लावलंय बच्चा.
लाल लालच करून टाक. ती भरणे, कलर करणे, सगळी कामं केली जातात. हे आणि भंगार आहे, मला नाही आवडत हे.
वा.
बघ की हे पुट्टी पडते.
मिनिट भर एक आता. बास की काय एवढे घेतात हो? एकदाच घेऊन त्याला ब्लेंड करायचं असतं.
बघा, हे मला वरडते, हे काय हे व्हिडिओ करू देणार नाही बाबा. माझ्याकडे कामाला मला वरडते, कामं करून घेते.
हा गप्प बसा, काम करून घेतात. शिकणार कधी मग? मला मेकअप करायचा असला तर- काय म्हणजे बायको आहे, करायला नको.
मला काय शिकायची गरज आहे यार?
बस झालं, बस झालं.
सिल्वर नाही ना?
हाताने लावायचं असं.
हाताने लावायचं.
नाही नाही हो, या बोटाने.
नाही, आमचं हे पण फिक्स आहे. आमचं हे पण फिक्स आहे. ह्याच बोटाने लावायचं.
मिक्स करून टाका.
आईच्या गावात.
छान दिसतंय ना मी?
बरं, पुढे बोल, काय करायचं?
लायनर लावायचंय, तुम्ही पेन्सिलचं लायनर.
नाही नाही, मला हिरं लावायचं.
नको नको, हे लावा बाबा, ते नीट जमणार नाही तुम्हाला. हे लावा ना यार.
ठीक आहे, काय एवढं मोठा हंडा कशाचा?
गाईस, ओलं लायनर घेतलंय, तुम्हाला येणार नाही लिक्विडचं, तरी पण तेच करायचं ना. नीट करा.
कुठं लावायचं असतं लाईन?
इथं डोळ्याच्या वरती असं.
पेन्सिल कसं धरतात तसंच करायचं.
मला एवढीच कामं माहिती मला.
हा, लावलं सकाळी नाही, बाहेर व्यवस्थित केलं सगळं.
जाऊ दे. बाहेर नाही काढायला, हो, बाहेर काढायला.
बाहेर नका काढू, बाहेर नका काढू, तिथंच व्यवस्थित करा फक्त शेवटपर्यंत लावा. काय केलं तर दूध बनवलं ना?
मला नाही येते ते. मला मला कोर्स
पेन्सिल घ्या म्हणून म्हणत होती ना ती, पेन्सिल नाही काय म्हणत होती ना.
आई शपथच.
सुकले का? लावले ना व्यवस्थित? मला आवडलं पाहिजे असं लावले ना. हा, सुका म्हणजे सुकं लावलं.
नाही लावलं मी व्यवस्थित. थांब जरा, चुकलंय माझं तर होणार आहे. नाही, जसं येतं तसं लावलं तुम्ही. मला नाही येत.
अहो पण मी तुम्हाला म्हणलं ना मग ते घ्या,
नाही नाही, हे पण आम्ही कलर काम घेतलंय, आम्ही काय पेन्सिल रंगवाय घेतलंय का? फक्त आता बोल, काय करायचं पुढं?
सुकू द्या आधी ते.
तो बरं कशाला असते तिथं काय काम आहे?
त्या आयब्रोच आहे, हे पेन्सिल लावा.
काय करायचं?
आयब्रो
विचारायचं का केस आयब्रोचे केस? अच्छा हे ओके वरचं आहे.
<laughs> हळू सुकू द्या आधी हे.
नाही लावलेलं मला ते. कुठे गेलं डोळं?
वाळलं का? वर लागलं
लागलं तुझं डोळं. माझा आई शपथ
नाही आलेलं नीट? नीट नाही आलेलं
झालं बघ की. ते काय घ्यायचं असं इथं इथं म्हणायचं असं.
गाईज? त्यांनी काय करून टाकले आणि हे बाहेर काय काढले?
हा? ते बाहेर ते तुला नको बाई बाहेर येडायच का डोळ्याला तुला असतो असं.
<laughs> तुला काय नाचवायचं आहे? आणि हे काय एवढं गुलाबी कशाला करून ठेवलंय एवढं?
हे गुलाबी गाडी बाहेर दिसते उलट मग थांब ते कुठे ब्रश आहे ना?
त्याला ब्लश नीट फिरवा तरी.
शिवाय ना ब्रश
मला अजिबात देणार नाही करायला यार.
मला करायचंच नाही ना, म्हणून तर मी मुद्दाम नाटक करतोय, काय पण करू करतोय. इकडं
आयलाइनर तर एकदम एक नंबर लावले.
चला, नाही. आता पुढं आता काय करायचं सांग, सांग लवकर.
हे काय इकडं सगळं गुलाबी गुलाबी सांडून टाकलं.
हे लवकर बोल काय करायचं?
हा, लिपस्टिक लावा की. एवढ्या सगळ्या लिपस्टिक घेतल्यात, लावणार कुठली आहे?
लिक्विडची नाही यात नाही काम पुढं सगळी प्रीमिक्स लावा
लिक्विड नका लावा. हा, आणि नको, एकच लावा कोणती तरी.
अर्ध्या अर्धी लावूया की आणि मजा येईल.
नको, एकच लावा, एकच लावा ना, एकच लावा.
हा कधीतरी फील चांगलं येते ना तुम्ही लाव.
नको, एकच लावा. हे लिप बाम आहे, लिप बाम लावा आधी थोडासा.
लिप बाम लावा.
एवढं कशाला बाहेर करताय? तुटेल की. अहो तुटलं तर घेऊन द्यायचं मग.
हा नाही तुटत तर मी आहे की. घेऊन येणार. मला माहिती आहे ना. झालं लिक्विड लावतो सर, लिक्विड आहे.
ही लावते का ही लावते? कोणती लावते?
अर्धा अर्धा लावा ना, वरच्याला वेगळे खालच्याला वेगळे, वरच्याला वेगळी खालच्याला वेगळी लावा.
एकच लावा.
गेम संपले वाटतं.
मी ही लावा. अहो पिंक नाही चांगली वाटणार. हा मग ती लावा.
ठीक जाऊ
ही लावायची ना, मग लिप बाम कशाला लावला?
रंगवायची काम आणि केली.
हाय, हळूहळू लावा ना, म्हणजे जरा नीट लागल.
येणे असं काय, आम्ही एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट पेंटर. काय हळूहळू काम करते तो. एका दिवसात काम निपटवायचं असेल ना, सगळं काम एका दिवसात.
नीट लावा.
तुला का काय
मॅट आहे, लावली सगळ्या नीट.
लावलं कलर काम बाकी आहे तर हल्लो नकोस की गे. हल्लीस तर सगळा लफडा होईल, विषय मोठा होईल. थांब.
कुठे लावली आता? हे काय साईडला गेले? पुसा ते पहिलं.
इथं बस ना.
हाताने पुसा.
थांब की, थांब की. अरे येडे, निघलं पाहिजे का नको ते? थांब.
अहो, तुम्ही ना कुठे काढता?
नाही निघणार हे असं.
काय यार, तुम्ही टिकली लावा, झाला तुमचा मेकअप. टिकली पडली.
अजून काय राहिले?
बस, काय नाही राहिलेलं.
पेशी पेशी आई खाली पण कोणाच असते ना मोठ्याच्या खाली.
नको. नको.
मग काय करू?
नको, बस झाली माझी टिकली लावा बस.
हे काय?
काय नाही, बस झालं ते, बस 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 बस.
अरे लावतो की, थांब की, येडेस का काय? चिकन दिसायला
काजळ लावा त्याला, फक्त काजळ लावा आणि बस करा.
कुठं लावायचं
दादा कुठे लावतात?
खाली.
डोळा असा पकडा की का आधी त्या डोळ्यात घुसवताय का काय? लागला हळू.
मुश्किल आहे लागलं.
तुम्ही बघा. कुठे?
डोळा पकडायचा असतं माहित नाही आम्हाला, जरा नवीन आहे आम्ही, जरा पेंटर समजून घ्या जरा आम्हाला. हे नाही उठत आहे.
तैनास वाईट तर नाही नाही नाही, टिकली लावा चला.
ए, जल्दी चल नका देऊ. टिकली कुठे?
ती पडली ती कुठे ठेवली असेल.
टिकली.
जाऊ दे, घ्या हातातली दुसरी लावा.
कुठे आहे दुसरी टिकली?
इकडं इकडं. गाईच, तर आपला मेकअप झालेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त टिकली लावायची बाकी आहे.
तोच करून टाकलाय तुला.
मला अजिबात नाही आवडलेला तुमचा मेकअप. लावा पटकन.
ए,
नीट लावा. कुठे लावली त्या बघ.
लावल्या बरोबर.
चल, व्हिडिओ घेतो जाऊ आपण.
आपला मेकअप रेडी झालेला आहे. तर बघा कसा येड्यागत मेकअप केला. मी अजिबात देणार नाही मेकअप करायला नेक्स्ट टाइम पासून. म्हटलं शिकतील तर नेक्स्ट टाइम मला मदत करतील मध्ये, तर अजिबात नाही. हे बघा, पूर्ण गुलाबी गुलाबी करून टाकले. लायनर बघा कसा लावले, तर बाहेर काढले, त्यांनाच माहिती. तर आपला ब्लॉग झालेला आहे. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मेकअप पण कसा वाटला ते देखील सांगा. आणि लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, फॉलो आणि कमेंट करायला विसरू नका अजिबात. अशीच धमाल मस्ती बघण्यासाठी मला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.